संक्रांतीनिमित्त खास केली जाणारी तिळगुळाची पोळी याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणताही मैदा किंवा शेंगदाणे न टाकता देखील तिळगुळाची खुसखुशीत अशी पारंपरिक मी पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुळाची पोळी करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कणिक हे भिजवून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ व दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल हे आपल्याला व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. बरेच जण याच्यामध्ये मैदा देखील वापरतात, पण पारंपरिक पद्धतीमध्ये इथे फक्त गव्हाच्या कणकीचाच वापर केला जातो. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मऊ असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये मी मैदा नाही वापरलेला आहे, तरी पण अगदी काठोकाठ तिळगुळाच्या सारणाने भरलेली अगदी पातळ व खुसखुशीत गुळपोळी ह्याप्रमाणे तयार होते. पीठ हे मळून झालेलं आहे. आता यावर थोडासा पाण्याचा हपका मारून व थोडेसे तेल लावून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं चांगले मुरत ठेवायचे आहे. पीठ हे सेट होईपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. गुळपोळीचं स्टफिंग करण्यासाठी इथे एक वाटी मी पाखडून व निवडून घेतलेले तीळ घेतलेले आहे. तीळ हे अनपॉलिश्ड आहे. बाजारामध्ये दोन प्रकारचे तीळ हे अवेलेबल आहेत. एक म्हणजे अनपॉलिश्ड तीळ आणि दुसरे म्हणजे पॉलिश तीळ. पॉलिश तीळ हे दिसायला जास्त पांढरे शुभ्र असतात, पण ते जास्त चवदार नसतात. त्याऐवजी अनपॉलिश तीळ हे थोडेसे दिसायला काळपट असतात, पण ते अतिशय चवदार असतात. तर इथे मी अनपॉलिश तिळांचा वापर केलेला आहे. आपल्याला मध्यम गॅसवरती व जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला तीळ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झाल्यानंतर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तीळ थंड झाल्यानंतर आता आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तिळगुळाची पोळी करण्यासाठी इथे मी एक वाटी तिळाला पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवा असल्यास तुम्ही एक वाटी तिळाला एक वाटी गूळ देखील घेऊ शकता. गूळ हा मी किसून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक विलायची टाकून घेणार आहे व थोडीशी जायफळ टाकून घेणार आहे व आपल्याला हे व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. तीळ आणि गूळ एकत्र वाटल्यामुळे त्याला एक प्रकारची त्याला एक प्रकारची बाइंडिंग येते. थोडेसे मिश्रण मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते, तर याचा व्यवस्थित असा गोळा तयार होत आहे.
तिळगुळाचं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण पोळी तयार करायला सुरुवात करूया. पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर पिठाचा गोळा हा मी पुन्हा एकदा छान असा मळून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे याचे थोडेसे लहान आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे आहे व थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला हे हलकं असं लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लाटून झाल्यानंतर आता याच्यावरती मी थोडेसे स्टफिंग टाकून घेणार आहे व ते पसरवून घेणार आहे. नीट लाटता यावे यासाठी थोड्याशा ज्या गुठळ्या झालेल्या आहेत स्टफिंगमध्ये त्या मी हलक्या हाताने मोडून घेतलेल्या आहेत. आता अशा प्रकारे सारण टाकून घ्यायचं आहे व थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. सारण पसरवून टाकल्यानंतर आता दुसरी जी लाटी आहे ती देखील आपल्याला ह्यावरती टाकून घ्यायची आहे व सर्व बाजूने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. कडा व्यवस्थित बंद झाल्यानंतर अशा प्रकारे हातावर थोडीशी ती थापून घ्यायची आहे. त्यानंतर कोरडं पीठ टाकून आपल्याला अगदी हलक्या हाताने जमेल तितकं आपल्याला पातळ हे लाटून घ्यायचं आहे. खूप जोरामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं नाही आहे, त्याने आपली पोळीही फुटू शकते. तसेच दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे सारण हे पूर्णपणे सगळीकडे व्यवस्थित पसरेल. पोळी ही लाटून झालेली आहे. आता मध्यम आचेवरती आपल्याला पोळी ही शेकून घ्यायची आहे व गॅस पूर्णपणे तापलेला हवा. थोडेसे हे अशा प्रकारे बबल्स दिसायला लागल्यानंतर आपल्याला पोळी ही पलटून टाकायची आहे. आता याला दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचे आहे.
काठोकाठ सारणाने भरलेली तिळगुळाची पोळी आपली तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला तिळगुळाची पोळी खायची आहे. हिच्यावरती तुम्ही घट्टसर असा तूप टाकून घ्या व छान असं सर्व करा.